नमस्कार मित्रांनो, Shodh Chavichaमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलोय राधिका हॉटेलला राशीनमध्ये. तर इथं मटण खूप जास्त फेमस आहे बोकडाचं. तर आपण सगळ्यात पहिल्यांदा घेतलेली उकड, कारण जास्त भूक नाही आपल्याला. तर आपण विचारू कशी लागते, कशी लागते उकड?
एकदम सुंदर, छान, अप्रतिम.
बाकीच्या हॉटेलपेक्षा काय वेगळं वाटतं इथं?
अशी टेस्ट कुठंच भेटू शकत नाही.
नाही का?
फक्त इथंच राधिकाला.
बर. संदीपला खाल्ले का तुम्ही? संदीपपेक्षा वेगळी वाटते का?
संदीपला हे नव्हतं खाल्लं.
नाही का? संदीपला उकड फेमस आहे.
एकदम घरगुती सारखं लागतं.
घरगुती सारखी लागते टेस्ट.
बोल ना. काही काही नुसतं हळदीचं पाणी उकळून जातं, तसं नाही. त्याच्यात अर्क उतरलेला आहे पूर्ण मटणाचा.
उकड 190 रुपये पर प्लेट असा रेट आहे आणि खरंच छान आहे उकड.